हा, तुला म्हटलं नाही त्या खड्ड्यात टाकून टाकला तो पहिला. भाभी.
ना बाबू बाबू उठा दीजिए।
चलो चलो पंडित आ जाओ. चलो, इनको सिखाने का है वो बोली मेरे को सिखाओ बोला.
इसमें गया
ये देखिए गले में देखिए.
हाँ, ये बाजू करो, ये बाजू करो, ये बाजू करो.
ये जरूरत नहीं है बाजू करने का.
हाँ? वो बाजू रखो, क्यों ऐसे रखते हो? अरे नहीं नहीं, निकाल दो ना वो भैया.
और अपने लल्ला
निकाल दो उसको, निकाल के फेंक दो इसको. अरे यार,
अरे भैया, इधर साइड को डालो ना.
कहीं उसमें न लपटाएगा
इसको निकालो.
ये इसके अंदर घुसा है, भागो भागो.
अरे क्या भागो भागो, खुद उधर भागा हुआ है, हमको बोलता था.
है कि नहीं?
अभी किधर इधर उधर आपने ध्यान रखा था क्या, किधर घुसा है क्या?
इधर इसमें रहता तो अभी भाग
नहीं ना भैया, उसी में गया था।
हाय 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 हाय, छोटा है, आपके बोल बहुत बड़ा है.
छोटा ही है.
पतला है, लंबा है थोड़ा।
सबको बस.
हाँ, लेकिन ये विषैला है, विषैला है
हाँ,
पतला है या लंबा है?
ये सकरा सकरा है,
चमचम चमचम कर रहा है वो। ये दिख रहा है मोबाइल पे, वो ना चल रहा ऊपर।
अंदर घुस रहा है वो तो ये बोनस है क्या?
ये है विषैला।
ढंग से पकड़ो, ढंग से पकड़ो.
नहीं रे, खाता है. कौन सा है वो गिरी?
सांगतो.
सांगतोय सांगतोय.
इथे आलो आपण घुलेवाडीमध्ये, निसर्ग हॉटेलमध्ये इथं आलो आहे आपण. आणि थोड्या वेळापूर्वी आपल्याला अजय खिलारी यांनी फोन केला होता आणि सांगितलं होतं की त्यांच्या हॉटेलमध्ये एका ठिकाणी एक साप आहे आणि समोर तुम्हाला दिसतंय इथे की कोपऱ्यामध्ये बरंचसं अनयूज सामान आहे, वापरानुसार सामान होतं आणि त्याच्या कोपऱ्यामध्ये हा साप बसला होता. समोर तुम्हाला दिसतंय की कातीवरती आलेला हा साप आहे, त्याच्या अंगावरती कात आलेली आहे, म्हणून त्याच्या तोंडाकडचा भाग जर पाहिला तर थोडासा डोळ्यांकडचा भाग भरका दिसतोय आपल्याला.
त्याच्या अंगावरती कात आल्यामुळे त्याचा ग्लेस त्या ठिकाणी दिसत नाही आपल्याला. हा बिनविषारी वर्गामधला साप आहे. याला गरगर, सोंगट्या किंवा तस्कर असं मराठीमध्ये म्हटलं जातं आणि इंग्रजीमध्ये याला Trinket स्नेक असं म्हटलं जातं. झाडांवरचा हा साप आहे. प्रामुख्याने झाडांवरती राहतात आणि झाडांवरती असल्यामुळे याला पाल, झाडांवरची पाल, सरडे, बेडूक, छोटे पक्षी, त्यांची अंडी हे त्याचं प्रमुख खाद्य आहे, त्याचं मेन प्रे आहे. आणि त्याचं आयडेंटिफिकेशन मार्क म्हणजे त्याच्या डोळ्याकडे जर आपण पाहिलं तर त्याच्याबरोबर डोळ्यांच्या खाली एक काळी तिरपी रेष असते आणि ही फक्त या सापाला आहे.
काटने के लिए
आणि त्याच्या अंगावरती मानेपासून तर त्याच्या हाफ पोर्शनमध्ये पांढरे पांढरे राग आहेत आणि बाकी निम्म्या अंगावरती सगळे त्याचे रंग एकत्र झालेले आहेत.
ये नया बच्चा है. सर इसमें बेस है क्या?
हा झाडांवरचा साप असल्यामुळे शक्यतो जमिनीवरती येत नाही, पण जर जमिनीवरती जर आला आणि त्याच्यासमोर जर आपण गेलो तर त्या ठिकाणी मात्र तो ओपन माउथ नाही आपल्यावरती त्या ठिकाणी अटॅक पण करतो. समोर तुम्हाला इथे दिसते की त्याच्यासमोर जर आपण गेलो तर तो ओपन माउथ नाही त्या ठिकाणी आपल्याला अटॅक पण करतो, चावू पण शकतो. आणि यांनी जरी किती चावा घेतला तरी हा बिनविषारी जातीमधला साप आहे, विषारी वर्गामधला हा साप नाही आहे. आणि समोर तुम्हाला दिसतंय त्याच्या समोर आल्यानंतर ओपन माउथ नाही ते आपल्यावरती अटॅक पण करतात. मानेकडची बाजू यस सारखी असते. याला आपण समोर तुम्हाला दिसते की त्याच्या जवळ गेल्यानंतर मानेकडची बाजू तो यस सारखी करतो आणि ओपन माउथने आपल्यावरती तो अटॅक करतो. आणि त्यांनी किती जरी चावा घेतला त्या ठिकाणी तरी आपल्यावरती काही परिणाम होत नाही, कारण हा पूर्णपणे बिनविषारी वर्गातला हा साप आहे. त्याला आपण सुरक्षित घेतोय ताब्यात. नंतर त्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण सोडू. या ठिकाणी आपण नेहमीसारखे किट वापरले आणि या किटचा वापर करून आपण याला सुरक्षितपणे घेतोय ताब्यात. परंतु पुन्हा एकदा नमूद करतो की हा पूर्णपणे झाडांवरचा साप आहे आणि क्वचित प्रसंगी असे साप हे जमिनीवरती कधी कधी येत असतात. तर याला आपण सुरक्षित घेतोय ताब्यात. नंतर त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण सोडून
पूरा जान पहचान।
अरे ठीक, मग त्याला माहिती आहे ना ते आपल्याला.
बोला.
काम करा ना, त्या भाभीला बोलतो, ते मग त्याचा फोटो काढायचा आहे भाभीला आपण.
बताओ
शांत झालं.
या या तुम्ही या नाही.
हाँ, या ना ये वो शूटिंग कर निकाल रहे हैं.
अमृता देवी, वो जूस के बाजू में वो सांप निकला, हम झाड़ू रखने के लिए आ रहे थे तो उसको देखे ऊपर से नीचे गिर गए गड्ढा में। फिर वो गड्ढा में से निकल के ऊपर के तरफ जाके कोपरा में बैठ गए।
तो हमने इस सर को फोन किया.
सर को फोन किए तो सर आके पकड़ के लेके जा रहे हैं।
अब मैं इसके हाथ में ले रही हूँ.
पकड़
मैंने ले लिया, कुछ नहीं होता है, कुछ नहीं होता है, लेकिन पकड़ने की डेयरिंग मत करने का.
नहीं रे बाबू, डर लगता है.
<laughs>
श्री अजय खिलारी यांच्या हॉटेलमध्ये जो आपल्याला तस्कर सापडला होता त्या तस्करला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.